हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. जालन्यामध्ये अंबड चौफुली परिसरात मागच्या तीन दिवसापासून हे आमरण उपोषण सुरू आहे आणि आज या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. आपण पाहतोय की हे तरुण आता उपोषणाला बसलेले आहेत. प्रमुख मागणी हीच आहे की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करा, हैदराबाद गॅझेट लागू करा आणि सी पी बेरार गॅझेट लागू करा. या मागण्यांसाठी आपण पाहतोय की काही दिवसापूर्वी जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुद्धा दोन तरुण बंजारा बांधवांनी याच मागणीसाठी उपोषण केलेलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा जालन्यातच ही मागणी जी आहे ती आता होऊ लागलेली आहे. राज्यभरात बंजारा समाज पुन्हा एकदा आक्रमक होऊ लागले आहे. स्वतः आपल्यासोबत उपोषण करते त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. मला सांगा, काय मागणी आहे? ती तीन दिवसापासून बसलेत, आजचा चौथा दिवस आहे.
आमची मागणी मागच्या पंचेचाळीस वर्षापासून एकच चालू आहे की एस टीचे जे सवलती आहेत ते सवलती लागू करा, कारण की ऑलरेडी आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला एस टीची सवलती मिळायला पाहिजे. आताच जे मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेट लागू झालं, आम्हाला देखील हैदराबाद गॅजेट लागू व्हायला पाहिजे.
बरं, पण एकीकडे आपण पाहतोय की आदिवासी संघटना घुसखोरी होऊ नये म्हणून विरोध करताना पाहायला मिळत आहे.
सरकार ठरवतील आम्हाला कशातून द्यायचं काय द्यायचं, आम्ही कोणाच्या विरोधात नाही आहे. सरकारला कळायला पाहिजे, त्यानं ठरवा ना. जसं की एखाद्या आमदार खासदारामागं ते ई डी सी डी लावतात, चौकशी लावतात. आम्ही मागतोय आम्हाला हैदराबाद गॅजेट लागू करा, तुम्ही चौकशी लावा, समिती मग काय नेमायचं तेवढं तर आम्हाला काही कळत नाही, कारण की आम्ही आदिवासी आहोत, जंगलामध्ये राहणार आमचे लोक आहेत, आम्हाला एवढं तर काही कळत नाही.
बरं
पण जसं हे ई डी सी डी लावतात उद्योगपती मागे, आमदार खासदार मागे, त्या त्या चौकशी लावायला पाहिजे आहे नाही.
बरं आता काय मागणी पुढची, म्हणजे तुमच्या आमरण उपोषणाची पुढील दिशा काय असणार?
पुढील दिशा एवढीच राहील माझी. नऊ दिवस झाले तर दहाव्या दिवशी समाज बांधवाला सांगितलं मी की दहाव्या दिवशी इथून मला उचलायचं, कलेक्टर ऑफिस समोर नेऊन तिथं मला जाळून टाकायचं. कारण की जर अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला आमरण उपोषण करण्यासाठी या सरकार आणि हे उपोषण करण्यासाठी जागा बी देत नसतील तर या जगामध्ये, या देशामध्ये राहून आमच्या समाजाचा काही फायदा नाही. आणि एवढंच सरकारला विनंती राहील, आव्हान राहील की त्यांनी फक्त आतापासूनच जास्तीत जास्त जेल बांधून ठेवा, कारण की जेव्हा तिथं मला स कलेक्टर ऑफिस होऊन हे समाज जाळून टाकतील त्याच्यानंतर काय होईल, त्याच्यासाठी या सरकारने फक्त जेल बांधण्याची तयारीत राहावं महाराष्ट्रामध्ये.
म्हणजे समाज बांधवांना तुम्ही तशी विनंती केलेली आहे की नऊ नऊ दिवस वाट पहा, सरकार काय करतं काय नाही, सरकारकडे काय निर्णय होतो.
निश्चित नऊ दिवसापर्यंत वाट बघा, दहा दिवशी इथून उचलून कलेक्टर ऑफिस समोर नेऊन तिथं मा मला जाळून टाका म्हणून सर्व समाज बांधवांना सांगितलेलं आहे.
नक्कीच आपण पाहतोय की बंजारा समाज जो आहे तो आता आक्रमक होऊ लागलेला आहे. गेल्या तीन दिवसापासून हे उपोषण करते या ठिकाणी बसलेले आहेत आणि नऊ दिवस सरकारची वाट पाहू, त्यानंतर समाज बांधवांनी मला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्यावं आणि त्याच ठिकाणी जाळून टाकावं असा थेट आक्रमक इशारा जो आहे तो या बांधवांनी आपल्याला दिलेला आहे. आपण पाहतोय की तीन दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाचा समावेश जो आहे तो एस टी प्रवर्गात करावा हीच त्यांची प्रमुख मूळ मागणी आहे. Ramnath Dhakane, T V nine Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.